नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात ओला जवळा. ओला जवळा शक्यतो पांढरा शुभ्र घ्यायचा, तो ताजा असतो. व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घ्यायचा, चाळणीमध्ये घ्यायचा जेणेकरून त्याची जी काही माती वगैरे असेल ती निघून जाते. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकलं आहे कढीपत्ता आणि कांदा आणि हिरव्या मिरचीचे तुकडे. कांदा ट्रान्सपरंट झाला की ह्यामध्ये टाकूया आपण टोमॅटो, लाल तिखट, हळद आणि मीठ. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्यावरती मी झाकण ठेवते 5 मिनटं, म्हणजे टोमॅटो छान मऊसूद शिजेल. 5 मिनिटे झालेले आहेत आणि पाहू शकता मस्त टोमॅटो असा मऊसूद शिजलेला आहे. आता आपण स्वच्छ निवडून घेतलेला जो ओला जवळा आहे तो ह्यामध्ये टाकूया. त्यानंतर ह्यामध्ये टाकते कोकमाचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर अशी फोडणीमध्ये टाकल्यामुळे ना चव खूप छान लागते पदार्थाची. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि झाकण ठेवून आपल्याला मीडियम टू स्लो गॅसवरती 15 ते 20 मिनटं छान शिजू द्यायचं आहे. आणि पाहू शकता तयार आहे आपला ओला जवळा.